अभिवाचन. अभिवाचन ही एक कला आहे. नुसतं वाचन ही एक खुबी होऊ शकते, ते एक कौशल्य होऊ शकतं, ते फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित राहू शकतं. पण अभिवाचन म्हणजे अभि अधिक वाचन. सरळ सरळ आपण असं म्हणू की अभिनयासकट वाचन, साभिनय वाचन ही एक कला आहे. त्याचं कारण असं आहे की ती ती एका एका व्यक्तीपुरती मर्यादित राहत नाही, तिचा आविष्कार घडवावा लागतो. विशेषतः लेखकाला अपेक्षित, अभिप्रेत असा आविष्कार घडवावा लागतो आणि तो इतरांच्यासाठी, प्रेक्षकांसाठी, प्रेक्षक श्रोत्यांसाठी तो घडवावा लागतो आणि म्हणून ती कला होते. लेखकानं लिहिलेलं जे लिखाण आहे त्याचा अगदी अभिप्रेत आणि अपेक्षित असा अर्थ, नुसता अर्थच नव्हे तर अन्वयार्थ देखील लावता आला पाहिजे. आणि नुसता अर्थ आणि अन्वयार्थ लावून देखील उपयोगाचं नाही, त्यातनं अपेक्षित असा रस निर्माण झाला पाहिजे, तर प्रेक्षक त्याच्याशी जोडला जातो आणि तो मजकूर ज्या उद्देशानं लिहिलेला आहे तो उद्देश त्याच्यापर्यंत पोचतो. आणि एकदा अशी आविष्कारजन्य कला म्हणलं की ज्याला आपण परफॉर्मिंग आर्ट्समध्ये वर्गीकरण त्याचं करतो, तेव्हा तिथे प्रेक्षक आणि श्रोत्यापर्यंत प्रभावीपणे ते पोचलंय की नाही हे पाहण्यासाठी एक घटक आवश्यक असतो, तो असतो दिग्दर्शक. म्हणजे असं की लेखकानं लिहिलेले शब्द, वाक्य इतकंच नव्हे तर छोटे छोटेसे उद्गार, श्वास निश्वास, हुंकार याच्यामध्ये पुष्कळशा गोष्टी दडलेल्या असतात. साधा हुंकार सुद्धा उपरोधानं उच्चारलेला आहे की त्याच्यामागे काही गंमत आहे, अशा पद्धतीनं ते उच्चारावं लागतं, तर ते प्रेक्षकांना तो संवाद पोचतो. आणि नुसता संवादच नाही, अभिवाचन ही साभिनय वाचनाची कला असली तरी आणि त्यामुळे ती नाट्यपूरक असली तरी ती केवळ नाटकापुरती मर्यादित राहता कामा नये. साहित्याच्या इतर अनेक प्रकारांमध्ये सुद्धा ती साह्यभूत ठरली पाहिजे. म्हणजे एखादं वर्णन सुद्धा अत्यंत सुरस करता येतं आणि ते प्रेक्षकांपर्यंत, प्रेक्षक श्रोत्यांपर्यंत प्रभावीपणे पोचवता येतं. त्यासाठी एक तटस्थ म्हणजे प्रेक्षकांच्या परिप्रेक्ष्यातून, प्रेक्षकांच्या प्रातिनिधिक परिप्रेक्ष्यातून बघणारा एक घटक तिथे पाहिजे, तो असतो दिग्दर्शक. कधी कधी कलावंताला, अभिवाचकाला ते त्याचं भान राहीलच असं नाही, ते जमेलच असं नाही. तो वाचतो, तो प्रभावीपणे सुद्धा वाचतो, पण त्याचा प्रभाव प्रेक्षकांपर्यंत अपेक्षितपणे पोचला गेला पाहिजे. इतकंच नव्हे तर जेव्हा एखादा अभिवाचकांचा संच, दोन किंवा त्यापेक्षा जास्त अभिवाचकांचा संच एकत्रितपणे अभिवाचन सादर करतो, तेव्हा त्याचा एकत्रित परिणाम काय असतो? म्हणजे फक्त एकट्या कलावंत अभिवाचकाचे उच्चार, त्याचं स्वरनियमन, त्याचे चढ उतार हे प्रेक्षकांपर्यंत अभिप्रेत अर्थ पोहोचवतील असंच नव्हे, तर त्या एकूण संचामध्ये असलेल्या सगळ्या कलावंतांचा एकत्रित जो एक स्वरनियमनाचा भाग आहे तो, किंवा त्याचा पोत आहे, त्याचा प्रभाव आहे, तो एक आविष्कार म्हणून लोकांपर्यंत पोचणं आवश्यक असतं आणि तिथे दिग्दर्शकाची आवश्यकता असते. दिग्दर्शक हे प्रेक्षकांना ते कसं वाटतंय, आणि कधी कधी काय असं होतं की एकापेक्षा जास्त कलावंत अभिवाचन करत असतील तर प्रत्येक कलावंत ते उत्तमपणे करतो, पण त्यांचा एकत्रित प्रभाव मात्र दिसून येत नाही आणि मग प्रेक्षक त्याला कनेक्ट न होता त्याच्यापासून दूर जायला लागतो. इतकंच नव्हे तर त्याचं सातत्यसुद्धा ते पूर्ण सादरीकरण होईपर्यंत ठेवावं लागतं, नाहीतर कधी कधी मध्येच ते खूप प्रभावी होतं आणि मध्येच त्याचा प्रभाव निसटत राहतो. हे सातत्य राखण्यासाठी सुद्धा ते दिग्दर्शकांना पाहिलं पाहिजे. मग त्यामध्ये कोणत्या सूचना आवश्यक आहेत, कोणतं मार्गदर्शन आवश्यक आहे, त्याचं मूल्यमापन प्रेक्षकांच्या दृष्टिकोनातून दिग्दर्शक करत असतो आणि म्हणून अभिवाचनाच्या सादरीकरणाला सुद्धा दिग्दर्शक हवा असतो. काही जणांचा असा समज आहे की जिथे नेपथ्य नाही, जिथे रंगभूषा नाही, वेशभूषा नाही, फार काय संगीतसुद्धा आवश्यक किंवा अनिवार्यच नाही, अशा ठिकाणी दिग्दर्शक काय करायचं आहे? पण एकत्रित प्रभाव जेव्हा प्रेक्षक बघत असतो तुमचं अभिवाचन, तो फक्त दिग्दर्शकच जोखू शकतो. याला आपण कधी कधी असंही समजतो की रेडिओवरनं जे आपण ऐकतो, म्हणजे नभोनाट्य असेल किंवा फक्त वाचिक अभिनय त्यातनं पुढे येत असेल, तर मग दिग्दर्शकाची काय आवश्यकता आहे. पण इथे एक फरक आहे की आपण रेडिओवरनं एखादा मजकूर ऐकतो, एखादी नाटिका ऐकतो, श्रुतिका ऐकतो, तेव्हाची वातावरण निर्मिती जी हे लोक करत असतात तेव्हा पाठांतर आवश्यकच आहे असं नाही आहे. अर्थात ते अभिवाचनातही आहे, पण तरीसुद्धा तिथे प्रेक्षक बसलेला नसतो. इथे प्रेक्षक हा श्रोताही असतो आणि प्रेक्षक देखील असतो. आणि म्हणून तुम्ही छोट्या छोट्या सुद्धा ज्या हालचाली करता, तुमच्या हातांचे छोटे छोटे हातवारे करता, ते रंगभूमीवर, रंगमंचावर जरी करत नसाल तरीसुद्धा तुमचा एकूण सगळा जो भाव आहे, तुमच्या ज्या मुद्रा आहेत त्या सगळ्या दिग्दर्शकच बघून प्रेक्षकांच्या दृष्टीनं त्या योग्य आहेत की नाही ते ठरवू शकतो आणि म्हणून दिग्दर्शनाची आवश्यकता आहे. विशेषतः स्पर्धेमध्ये जेव्हा आपण अभिवाचनाचा प्रयोग करतो तेव्हा तर तो अधिक आवश्यक आहे. म्हणून Ranggandh Kalasakt Nyas ही चाळीसगावची जी संस्था अनेक वर्षांपासनं असा नाटक आणि एकांकिका सोडून साहित्याच्या इतर प्रकारांच्या अभिवाचनाची स्पर्धा ठेवते, तेव्हा हे खरं म्हणजे फार स्तुत्य आणि स्वीकारार्ह आहे की तिथे दिग्दर्शकाला सुद्धा मूल्यमापन करून घेण्याची सोय आहे, त्याच्यासाठी सुद्धा वेगळं पारितोषिक आहे. आणि म्हणून सगळ्या स्पर्धकांना अशी विनंती आहे की या स्पर्धेत सहभागी होताना तुमचा आविष्कार, तुमचं सादरीकरण हे एका निष्णात आणि तटस्थ अशा दिग्दर्शकांकडून करून घेणं आवश्यक आहे. तर तुमचं यश हे निश्चित आहे. आणि यश हे केवळ पारितोषिकांच्या स्वरूपातच येतं असं नाही, प्रेक्षकांनी तुम्हाला दिलेला प्रतिसाद आणि त्यांनी दिलेली दाद ही सुद्धा तुमचं पारितोषिकच असते. तर सहभागी व्हा, योग्य दिग्दर्शक निवडा, योग्य कला संच निवडा आणि मुख्य म्हणजे भरपूर नाट्यमूल्य असलेलं एखादं लिखाण निवडा आणि स्पर्धेत सहभागी व्हा. धन्यवाद, शुभेच्छा.